नमस्कार, Rupa's cooking paradise मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण मस्त अशा रताळ्याच्या घाऱ्या बनवतोय किंवा रताळ्याच्या गोड पुऱ्याही म्हणू शकता याला. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत किंवा घाऱ्या ज्या आहेत त्या अगदी 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. लहान मुलांना मधल्या वेळेतला खाऊ म्हणून किंवा टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. या घाऱ्या एकदम मौसूत अशा होतात, वातड होत नाहीत अजिबातसुद्धा आणि चवीला एकदम छान लागतात. तर रेसिपी आवडली तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी पाव किलो रताळ उकडून नंतर त्याची साल काढून खिसून घेतलेला आहे. तर खिसून घेतल्यामुळं अगदी व्यवस्थित ते मॅश होतं. जर तुम्ही पोटॅटो मॅशरनी वगैरे मॅश करायचा प्रयत्न केला तर कधी-कधी तुकडे राहतात त्याच्यामध्ये, म्हणून मी छान असं त्याला किसून घेतलं म्हणजे मग ते एकसारखं होतं. आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गूळ इथं 200 ग्रॅम घेतलेला आहे मी. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ कडक असेल तर मग किसून घ्या. इथं हा जो गूळ आहे हा एकदम सॉफ्ट आहे म्हणून मी याला किसून वगैरे घेतलेलं नाही आहे, किंवा मग तुम्ही बारीक चिरून अगदीही मिक्स करू शकता. तर इथं गूळ सगळा घालून घेतला मी. इथं टोटल पाव किलो घाऱ्यांना 200 ग्रॅमपेक्षा थोडंसं जास्त घेतला तरीही चालेल. गूळ आता हाताने सगळा व्यवस्थित मिक्स करायचा याच्यामध्ये. तर गूळ घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि एकसारखं हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथं बघू शकता अगदी छान असं मिक्स होतंय हे आणि गूळ एकदम सॉफ्ट आहे हा, म्हणून तो अगदी इझिली मिक्स होतोय. तर शक्यतो किसून घ्या जर कडक असेल तर, म्हणजे मग व्यवस्थित मिक्स होईल. जर गुळाच्या गुठळ्या वगैरे वाटत असतील तर मग हाताने व्यवस्थित त्या मोडून घ्यायच्या आणि जर हाताने व्यवस्थित मिक्स होत नसेल तर मग इथं तुम्ही पोटॅटो मॅशर किंवा मग एखादं फुलपात्र घेऊनही अगदी व्यवस्थित मॅश करून मिक्स करू शकता. याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली. वेलची पूडऐवजी तुम्ही सुंठपूडही वापरू शकता इथं. आता इथं 1 कप गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि मोजून 1 कप घेतले, पण पीठ घालताना एकदम सगळं घालायचं नाहीये, थोडं थोडं करत घालायचं आहे. जेवढं मिश्रणात बसेल तेवढंच पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपण थोडं थोडं करत याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात. तर अगदी बघू शकता तुम्ही थोडंसंच पीठ घातलं मी पहिले. आता हे सगळं पीठ आधी व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर परत दुसरं ॲड करायचं आहे. तर इथं बघू शकता अजूनही मिश्रण पातळ आहे थोडंसं. आता परत आणखी पीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात उरलेल्यातलं. परत हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता हे पीठ व्यवस्थित मिक्स केलं तरीही हे अजून पातळच आहे, म्हणून मी उरलेलं सगळं पीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर टोटल 1 कप पीठ आपण इथं घातलं. आता ते सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतरही बघू शकता हलकंसं पातळ वाटतंय, म्हणून मी इथं या स्टेजला एक पाव कप पीठ अजून घेतलेलं आहे. पण ते घालताना सगळं घातलेलं नाही आहे, त्याच्यातलं फक्त 2 चमचेच पीठ मी याच्यामध्ये घालून घेतलं. तर फक्त 2 चमचे एक्स्ट्रा पीठ घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी याला पहिले. तर इथं बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. तर पाव कपमधलं जे पीठ घेतलेलं होतं ते फक्त 2 चमचे घातले, उरलेलं मी तसंच ठेवून दिलेलं आहे. अगदी व्यवस्थित गोळा इथं तयार झालेला आहे. कारण पीठ जर जास्त झालं तर मग घाऱ्या ज्या आहेत त्या कडक होतात किंवा वातड होतात. तर इथं अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं पीठ झालं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि झाकून साधारणपणे 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास याला चांगली रेस्ट द्यायची आहे. तर इथं अर्धा तास झालेला आहे. आता आपण चेक करूयात. तर इथं बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे याची. आता याचे आपण चपातीला जसे गोळे बनवतो तसे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर चपातीला जो गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे मी. आता हा गोळा कोरडं जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कोट करायचा पिठाने आणि आपल्याला याची छान अशी मोठी पोळी लाटायची आहे. तर पहिले हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं याला, एकसारखं छोटीशी पारी करून घ्यायची हातानेच आणि नंतर लाटून घ्यायचं आहे. तर लाटतानाही अगदी खूप असं दाब द्यायचा नाही, नाहीतर मग मिश्रण किंवा ही जी पोळी आहे ती पोळपाटाला खाली चिकटून बसते. तर तसं न करता एकसारखं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि खूप जाड ठेवायचं नाही किंवा खूप पातळही पोळी लाटायची नाही. आता इथं आपली पोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता काय करायचं, एक वाटी घ्यायची किंवा मग एखाद्या छोट्या डब्याचं झाकण घ्यायचं, ते असं पिठामध्ये डीप करायचं आणि मग छान अशा याने पुऱ्या एकसारख्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही अगदी छान अशा पुऱ्या इथं पाडल्या जात आहेत एकसारख्या. तर असंही करू शकता किंवा मग आपण छोटे छोटे गोळे करून पुऱ्या जशा लाटतो तसंही तुम्ही लाटून घेऊ शकता. पण असं वाटीने किंवा मग झाकणाने जर केलं तर मग एकसारख्या व्हायला मदत होते. तर जेवढ्या बसतायत त्या पोळीमध्ये तेवढ्याच पाडून घ्यायच्या. तर बघू शकता थिकनेसही बघू शकता, अगदी खूप पातळ नाही आहे किंवा खूप जाडही बनवलेले नाही आहे. तर अशा एकसारख्या आणि छान अशा घाऱ्या इथं पहिले बनवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या आपण सगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि तळून घेऊयात.
हा जो राहिलेला पोळीचा भाग आहे हाही व्यवस्थित एकत्र मिक्स करायचा, याचा गोळा करायचा आणि परत लाटून याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. इथं मीडियम गॅसवरती तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पहिले छोटी गोळी सोडायची आणि चेक करायचं. बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये घाऱ्या सोडायच्या आहेत, तर एकदम खूप सोडायच्या नाहीत, कारण तेलची क्वांटिटी इथं मी कमी घेतलेली आहे, त्याच्यामुळं मी दोन दोनच घाऱ्या तळतीये. तर एकदम जास्त जर सोडल्या तर मग काय होतं, तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग ते जास्तच तेलकट होतं किंवा मग व्यवस्थित तळली जात नाही. तर बघू शकता अगदी छान अशा टम्म फुगतायत तिथं घाऱ्या. तर रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर अगदी छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण याला तळून घेणार आहोत. तर इथं अगदी सुंदर अशा घाऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता या आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर रंग बघू शकता याच रंगावरती काढायच्या, कारण नंतर त्या थोड्याशा डार्क होतात. तर आता काढून घेऊयात. तर याच पद्धतीनं मी अजूनही बाकीच्या ज्या घाऱ्या आहेत त्याही करून घेतल्या. तर त्याही बघू शकता अगदी छान अशा फुलल्या जात आहेत आणि मस्त होत आहेत, एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तर घाऱ्या तळताना कायम मीडियम गॅसवरतीच तळायच्या, कारण गूळ घातलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळं त्या जर फुल गॅसवर तळल्या तर एकदम करपू शकतात. तर गोड पदार्थ तळताना शक्यतो लो टू मीडियम हीटवरतीच तळून घ्यायचा आहे. तर इथं टिश्यू पेपरवरती मी काढून घेतलेले आहेत, बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. ह्या जर तुम्ही आणखी थोडासा रंग एक्स्ट्रा केला तर मग एकदम काळपट अशा दिसतात. तर इथं आपल्या सगळ्या घाऱ्या बनवून झालेल्या आहेत. जे प्रमाण दिलेलं आहे त्याच्यामध्ये साधारणपणे मी केलेल्या वाटीच्या साईजच्या 30 ते 35 घाऱ्या तयार झाल्या आणि बघू शकता रंगही अगदी सुरेख आलेला आहे, एकदम मऊसूद झालेले आहेत, वातड अजिबात झालेल्या नाही आहेत ह्या घाऱ्या. तर गोडाचं प्रमाणही एकदम परफेक्ट असं आहे. तर लहान मुलांना टिफिनसाठी देऊ शकता, मधल्या वेळेतला खाऊ म्हणून देऊ शकता. या घाऱ्या 2 ते 3 दिवस आरामात टिकतात आणि जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर मग 5-6 दिवस तुम्ही आरामात त्या ठेवू शकता फ्रीजमध्ये. तर कशी वाटली रेसिपी, आहे ना छान? मग कमेंट बॉक्समध्ये छान असं नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.